नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथं क्रीडा संकुल कृती समिती आणि आमदार अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नातून शासनाच्या ताब्यात असलेली दहा एकर चोवीस गुंठे जमीन क्रीडा अधिकाऱ्यांच्या नावे करण्यात त्यांना यश आले आहे. यानिमित्त शहरासह परिसरातील गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, खेळाडू यांच्या वतीने आमदार अशोकराव माने यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देत असताना आमदार अशोकराव माने म्हणाले की, क्रीडा संकुल कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनाला यश आले असून या कामामध्ये पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मौसमी चौगले, तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांचे विशेष योगदान मिळाले. लवकरच मंत्र्यांच्या हस्ते या क्रीडा संकुलाचे भूमिपूजन होणार असून फडणवीस सरकारने हातकणंगले तालुक्यामध्ये वडगावसह हातकणंगले आणि हुपरी या ठिकाणी क्रीडा संकुल उभारण्याचा निर्धार केला. क्रीडा शिक्षक संताजी भोसले यांच्या सहकार्याने आणि प्रेरणेने राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष फिरोज बागवान यांनी क्रीडा संकुलाची मागणी लावून मुहूर्तमेढ रोवली होती. त्यानंतर विजय अपराध, संदीप पाटील, महेंद्र शिंदे, हर्षल पाटील यांच्यासह कृती समितीच्या सदस्यांनी क्रीडा संकुलाचा यशस्वी ध्वज रोवला आणि या संघर्षाला यश मिळाले. या क्रीडा संकुलमध्ये जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा भरवता येतील आणि या परिसरातील असंख्य खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतील अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी मोहनलाल माळी, डॉक्टर अशोक चौगले, महेंद्र शिंदे, बी के चव्हाण, संताजी भोसले, विजय अपराध, संदीप पाटील, कुबेर पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी हर्षल पाटील, जवाहर सलगर, धनाजी पाटील, रणजित पाटील, जगन्नाथ माने, अभिनंदन शिकरे, विकास नाईक, अण्णा मगदूम, सुभाष जाधव, सुरेश नरके, धनाजी पाटील, सूरज तवटे, धनाजी मोहिते, अनिल पाटील, अभिषेक मोरे, राजवीर पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्यासह सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व विविध पक्षातील पदाधिकारी, सर्व क्रीडा संघटनांचे पदाधिकारी व क्रीडाप्रेमी नागरिक उपस्थित होते.
हे क्रीडा संकुल तात्काळ मंजूर झालं. जागा आता कब्जात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्याच्या ताब्यात जागा होती ती आणि ती जागा ह्या क्रीडा संकुलाला यावी म्हणून फार मोठा ते प्रस्ताव थांबले होते, काही प्रस्ताव नव्हते, अनेक अडचणी होत्या आणि ते संपूर्ण कागदपत्राची जुळवाजुळव करून नाकारला होता पूर्वी प्रस्ताव, ते जबाबदारीनं ती कागदपत्राची पूर्तता करून आपले तहसीलदार, प्रांताधिकारी, कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेब स्वतः, क्रीडाधिकारी स्वतः अर्धा दिवस या कृती समितीच्या बरोबरीनं सगळी कागद शोधून काढली. पूर्वीची सगळी कागद नसणारी कागद शोधून काढली आणि ती फाईल तयार केली आणि त्याच्यातून मामलेदारांनी प्रांताकडे पाठवली, प्रांतांनी कलेक्टर ऑफिसकडे पाठवली आणि नंतर कलेक्टरनी हे सगळ्या गोष्टीचा विचार करून, त्या कागदपत्राचा विचार करून ही जागा कलेक्टरनी हँडओव्हर आपल्या या तालुका क्रीडा विभागाकडे सादर केलेली आहे. ही जमीन आता आपल्याकडे हस्तांतरित झालेली आहे. या समारंभाचे आपले प्रमुख, ज्यांनी ह्या प्रचंड ताकदीनं त्या आंदोलनाचे प्रमुख विजयरावजी अपराध, या नगरीचे माजी नगराध्यक्ष आमचे मोहनलाल माळी साहेब, उपनगराध्यक्ष माजी माननीय अशोकरावजी चौधरी साहेब, आपले सर्वच इथे उपस्थित असलेले बाबा, त्याचबरोबर संदीप बाबा, आमचे सर बी के चव्हाण सर, त्याचबरोबर अमरसिंह पाटील तालुका भाजपचे अध्यक्ष शिंदे साहेब, आमचे काका घुडकीचे वारणा सगळे संघाचे साखरचे संचालक हर्षद पाटील, त्याचबरोबर उपस्थित सर्व सर्व पत्रकार, सर्व बंधूंनो, पत्रकारांना विषय सांगायचे, पत्रकारांना महत्वाची गोष्ट सांगतो. हे आता सगळी भाषणं झाली ही बरोबर आहे, त्याच्यापेक्षा पुढे गेलो आपण. त्याच्यापेक्षा गेल्याच तीस तारखेला राज्यस्तरीय मिटिंग झाली. राज्यस्तरीय म्हणजे संचालक आणि या जिल्ह्यातले सगळे अधिकारी यांची एक ऑनलाईन मिटिंग झाली. तीन कोटी रुपये आता त्या क्रीडा संकुलाला मंजूर झालेली आहे, तीन कोटी. आणि ते आता ह्या एकतीस मार्चला आपल्या क्रीडा विभागाच्या खात्यामध्ये ते जमा होत आहे, झालेले. त्या त्यापैकी पन्नास लाख रुपये हुपरीच्या जे आपलं क्रीडा संकुल आहे त्याला खर्च करणार आहे आणि अडीच कोटी तात्काळ आता आपल्याला इमिजिएट आपल्याला खर्च करावा लागणार. पहिली एक गोष्ट सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणाचंही आम्ही काढून घेतलं नाही क्रीडांगण. असं लोकांची गैरसमज करत होतात, वडगाव हात जिंकलं आपलं हे तिकडे केलं आणि समाज गैरसमज करून लोकांची दिशा करायचं काम केलं. तिन्हीच्या तिन्ही क्रीडा संकुल मंजूर झालेली. आज हात काय झाले, हात करण्याचे पाच एकर जागा मंजूर आहे. ती जागा कुठे आहे? आपल्या रेल्वे रोडच्या लाईनला आहे आणि ती पुरेशी नाही. त्यामुळे ती जागा तिथं पुरेशी असल्याशिवाय तिथं देखील फंड द्यायला तयार आहे. तिथं देखील ती जागा तर क्रीडा संस्थेच्या नावानं मंजूर आहे, परंतु ती जागा अपुरी असल्यामुळं आज तिथं देखील क्रीडा एक होणार आहे, हुपरीला झालेला आहे. आणि वडगावचं तर ह्या तालुक्याच्या परिस्थितीमध्ये हायवे असल्यामुळं कलेक्टरने सगळ्या अधिकाऱ्यांना हायवे असल्यामुळं इथं राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरीय इथे काही मंडळी येतील आणि त्या अनुषंगाने एवढी मोठी जागा आपल्याला चांगल्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. आज जागा आपल्याला हस्तांतरित झालेली आहे. आता आपण ताबडतोबीनं दोन ते तीन महिन्यामध्ये मला मी तालुका मला राज्य शासनाने या तालुका अधिकारी क्रीडा विभागाचा अधिकारी म्हणून अध्यक्ष म्हणून तालुका क्रीडा अध्यक्ष म्हणून मला नेमलेला आहे राज्य शासनाने. या तालुक्यातली जसं संजय गांधी समिती आहे तशी आपली ही क्रीडा विभागाची समिती आहे आणि त्या समितीचा अध्यक्ष आहे. काही काही पदाधिकाऱ्याची नियुक्ती होणार आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आत्ता मला क्रीडा अधिकाऱ्यांनी सांगितले असं की दोन ते तीन दिवसामध्ये आपली बैठक घ्यायला पाहिजे आणि बैठकीमध्ये याच्यामध्ये पहिला आर्किटेक्ट नेमला पाहिजे. आर्किटेक्ट आता तात्काळ आपल्याला पंधरा दिवसात नेमून त्याचा प्लॅन आणि एस्टिमेट आणि त्याचा आराखडा आपल्याला तयार करायचा आणि तात्काळ त्या आराखडा तयार झाला तो राज्य शासनाने मंजूर आणल्यानंतर आपल्याला त्याचं भूमिपूजन एक दोन ते तीन महिन्याच्या आत त्याचा आराखडा मंजूर झाला आणि आराखडा मंजूर झाल्यानंतर त्याचा जो प्रस्ताव शासनाकडे जाईल आणि तात्काळ जो मंजूर होईल त्यावेळेला आपल्याला मुख्यमंत्री एकनाथ माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते, आपले पालकमंत्री आणि सगळ्यांच्या हस्ते आपल्याला त्याचं भूमिपूजन तीन महिन्याचं आपल्याला करायचं कोणत्याही परिस्थितीत. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे लवकरात लवकर दोन वर्षाच्या स्टेडियम म्हणजे पन्नास कोटीचं स्टेडियम आपल्याला बनवायचं आणि तात्काळ त्याच्यासाठी निधी परवा मी भरणे मामा सांगितलं. आज परवा आमच्या राहुल आवाडेंनी खो खो स्पर्धा तिथे आयोजित केल्या होत्या इचलकरंजीला. अजितदादा आले होते, क्रीडा मंत्री आले होते, आम्ही सगळ्यांना त्यांना सांगितलेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे आपण लागेल तेवढा निधी इथं तात्काळ चालू करू. आणि त्या अनुषंगानं आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून जेवढं मोठं आपल्याला हे क्रीडा संकुल म्हणजे स्टेडियम मोठ्या प्रमाणात, तर ह्याच्यामध्ये राज्य लेवलवरचे अनेक खेळाडू येणार आहेत, तर त्या अशा पद्धतीचं आपल्याला हे क्रीडा स्टेडियम करून उभं करायचं आहे की फार मोठ्या प्रमाणात, त्यासाठी सरकार अतिशय मदत करत आहे. मग माझा जिल्हा नियोजन असेल, खासदार आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, दादा असतील, कोरे सावकार असतील, ह्या सगळ्यांचे प्रयत्न, ह्या सगळ्यांच्या मदतीमुळे आपल्याला गट तट पक्ष विसरून आपण सर्व आज मला देखील आनंद आहे, मी पक्ष म्हणून नाही पण तुम्ही सर्वांनी एकत्र झाले, सगळे गट तट पक्ष विसरून हे क्रीडा संकुल व्हावं म्हणून विजय आपला तुम्ही बाबांनी बाबांनी सगळ्यांना एकत्रित करून त्यांनी राजकारण बघितलं नाही पण आपल्या गावचा विकास झाला पाहिजे ही भूमिका त्यांनी स्वीकारली. आणि म्हणून जरी काही अडचणी असल्यापूर्वी पण आता तात्काळ कलेक्टरने जर कमी जमीन असल्यामुळं कलेक्टरने आता अंगावर केलेला आहे आणि सगळ्या कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. फक्त आता ते पैसे निघेल तिथे टोकन मंजूर झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला हे नजीकच्या दोन महिन्यात त्याचं पायाभरणी आपल्याला करायचं आहे. त्याच्यापूर्वी त्याचं प्लॅन होईल, एस्टिमेट आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल. दोन तीन दिवसामध्ये आपण सगळी मिटिंगला या, त्या आपण इथे मिटिंग घेऊ किंवा इतर किंवा हातकणंगलेला घेऊ. आपण त्या अनुषंगानं सगळे अधिकारी येणार आहेत, क्रीडा अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील आणि त्या अनुषंगाने ती मिटिंग घेऊन आपल्याला त्याचा तो आर्किटेक्ट नेमायचा आहे आणि त्याच्या अनुषंगानं प्लॅन आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं जागा तर मिळालीच पण पैसे देखील मिळालेले आहेत आणि पैसे खात्यावर जमा झालेले आहेत, त्यामुळं आपल्याला कुठल्या वेळी अडचण येणार नाही. दोन वर्षाच्या हे क्रीडा संकुल इथं स्टेडियम व्हावं हे अशी आमची कल्पना आहे आणि त्यासाठी लागेल ते आपण वरिष्ठांना जर बोलवलं इथे तर तात्काळ त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून देतील. शिंदे साहेबांनी दहा कोटी रुपये आता तात्काळ मला मंजूर केलं या नगरपालिकेच्या राहिलेल्या कामासाठी. पाच कोटी पूर्वी मंजूर केले होते, दहा कोटी मी सांगितल्यावर त्यांनी त्याच्यावर ऑर्डर केलेली आणि तात्काळ त्यांचं देखील दहा कोटी मिळणार आहे. दहा कोटी मिळाले की ती इमारत पूर्ण होणार. दुसरी गोष्ट महत्वाची, आता तुमचं गावठाणवाडीसाठी देखील प्रयत्न चालू आहे, ते देखील हद्दवाढी सॉरी हद्दवाढीसाठी हद्दवाढीचा देखील प्रस्ताव आता फायनल स्टेजला आलेला आहे, ते देखील महिन्या दोन महिन्यात निकालात निघेल. आम्ही चीफ ऑफिसरला काय सांगितलं, सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक झाली, इथं सावकर साहेबांनी देखील इथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ह्या वाहतुकीमुळे एवढा अडथळा येतो आणि इथून जाणं येणं फार मोठे प्रश्न आहेत, फार मोठे अडचणी आहेत. आणि म्हणून याच्यामध्ये काय त्याचा मार्ग शोधावा. परवा मी पोलीस इन्स्पेक्टरच्या दालनामध्ये चीफ ऑफिसर आम्ही सगळे बसलो आणि मला वाटतं मिणचेपासून आतमध्ये आपलं भादोले रोड असा काही काढायचा तर तिथं काही अजून अतिक्रमण आहे, तिथं लोक देतील नाही. मग त्या अनुषंगाने आमची चर्चा झालेली आहे आणि त्याच्यात वाहतूक भादोले मार्गे बाहेरची मोठी वाहतूक आहे ती अशी काढायची आणि परत त्याच्यानंतर सावर्डे आणि याच्या संभाजीपूर याच्या संभापूर असं बाहेर मोठी वाहनं जायची आणि लहान वाहनं गावात यायची, अशा पद्धतीचा देखील विचार आमचा झालेला आहे. परंतु त्याची अजून तात्काळ अंमलबजावणी व्हायला पाहिजे, चीफ ऑफिसर सांगितलं, परंतु त्याचे तरी देखील आपल्याला काय मार्ग करता येईल, तसं नगरपालिकेने एक चांगल्या पद्धतीचा तज्ञ आर्किटेक्ट नेमायला पाहिजे आणि त्या आर्किटेक्टकडे सर्वे करून आपल्याला कशा पद्धतीचा इथं मार्ग काढावा लागेल आणि त्या बाहेरच्या बाहेर रस्ता कसा काढावा लागेल, आर्किटेक्टने प्लॅन जर तयार केला, कागदपत्र सरकारला सादर केली तर नक्कीच त्याचा निधी मिळेल. किती कोट्यवधी रुपये लोकांना निधी मिळाला यापूर्वी, अनेक ठिकाणी प्रचंड कामं झालेले आहेत आणि आता देखील अडचण येणार नाही, परंतु त्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये आपण किती पडलो तर आपण कुठे दाद मागू शकत नाही. आणि म्हणून तशा पद्धतीने प्लॅन पाहिजे आपल्याकडे की बाबा अशा पद्धतीने रस्ता आपण काढू शकतो, या पद्धतीने आपण काम करू शकतो. नगरपालिकेने ही जबाबदारी घेतली, चीफ ऑफिसरनी जबाबदारी घेतली तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला जर आपण प्लॅन आणि एस्टिमेट जर आपण त्या रोड मॅप जर दिला तर त्याच अनुषंगानं आपण त्याच्यामध्ये तात्काळ निधी आणू शकतो आणि तशा पद्धतीने काम करू शकतो. दुसरी मुद्रांक जे आपल्याला इथे कार्यालय होणार, इथं जागा तयार आहे, सगळं कार्यालय भाड्यानं पण घेतलेलं आहे. मध्यंतरी अशी गोष्ट घडली की त्याच्यामध्ये कर्मचारी कुठले नेमायचे, कर्मचारी नेमण्यासाठी मुद्रांक शुल्क विभागाने महसूल विभाग ह्याला महसूल विभागाने वित्त विभागाला फाईल पाठवली की आम्हाला दोन ते तीन कर्मचारी तुम्ही नियुक्तीवर द्या आणि ते शासनाची मान्यता घेतल्याशिवाय त्यांना पगार देणं, त्यांना तात्काळ त्यांची मदत मजुरी देणं हे फायनान्सकडे फाईल होती. आणि फायनान्सला आम्ही भेटलो, अजितदादाला सांगितलो, आता फायनान्सने ती फाईल क्लिअर केलेली आहे दोन तीन दिवसापूर्वी, चार दिवसामध्ये त्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती होणार आणि ते परमनंट कर्मचारी. याच्यापूर्वी आम्हाला ते मुद्रांक महसूल विभागाचे सेक्रेटरी काय म्हणाले, तुम्हाला एक दोन कर्मचारी देतो, ते पण आपले इकडचे तिकडचे काढतो, पण महिन्यात आठवड्यात दोन दिवस फक्त चालू राहील, दोन दिवस चालू. आम्ही तसं काही नको म्हणतो, परमनंट आपलं ऑफिस पाहिजे. आणि म्हणून परवा मला मला तो जी आर काढायचा त्यांनी दोन कर्मचारी तात्काळ द्यायचे, तात्पुरते द्यायचे आणि आठवड्यात दोन दिवसात कार्य चालू करायचं असा जी आर काढला होता. आम्ही तो थांबवला. आणि आत्ता काल परवा दिवशी मी सेक्रेटरी भेटलो, ते म्हणजे फाईल तुमची क्लिअर केलेली आहे. चार पाच दिवसामध्ये त्या नियुक्ती झाली त्यांची कर्मचाऱ्यांची, आणि ती नियुक्ती हे आपल्या मुद्रांक शुल्क कार्यालयात देणार आहे. आणि त्याच्यामध्ये आज पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपण मुद्रांक शुल्कचे राज्याचे अध्यक्ष जे मुख्य आहेत महा महालेखाकार मुद्रांक ते आणि जिल्हाधिकारी त्यांच्या हस्ते पंधरा दिवसात कार्यालयात ओपन होईल आणि पंधरा दिवसात आपले मुद्रांक विक्रीचं मुद्रांक रजिस्ट्रेशनचं काम चालू होईल, ते देखील प्रगतीपथावर. आणि त्या अनुषंगानं आज मार्च होता म्हणून थांबलाय, परंतु पंधरा दिवसामध्ये ते देखील कार्य चालू होईल. आणि म्हणून जेवढी जेवढी कामं जेवढे जेवढी निधी आहे, शिंदे साहेबांनी सांगितलं का नगरपालिका त्यांचं ताब्यात, नगरपालिकेचा फंड जायचं हे महानगर विकास मंत्री असल्यामुळे आणि त्यांच्याकडे ते फार मोठी फार मोठं काम करणार आहे. आणि त्यामुळं आम्हाला फडणवीस साहेबांनी सांगितले, अजितदादांनी सांगितलंय, शिंदे साहेबांच्या तुमच्या सगळ्यांच्या विचारानं जे ज्या नगरपालिकेचा विकास आहे आणि त्यांच्या विकासाबरोबर ह्या आमचे मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपयोग पूर्ण ताकदीने आम्हाला मदत करायचं आहे. परंतु तात्काळ आपल्याला जर मदत करायचं असेल तर नगर विकास खातं हे आपल्याला मदत करणार आहे. म्हणून त्या अनुषंगानं आपल्याला सगळ्यांचं सहकार्य लाभलंय. शिंदे साहेबांनी सहकार्य केलंय, फडणवीस साहेबांनी तर पत्र दिली नगर विकास विभागाला, आणि म्हणून आज हे तात्काळ आपल्याला एक क्रीडांगणाची जागा मिळालेली आहे. आपल्याला लवकरात लवकर दोन महिन्यामध्ये आपल्या याचा पायाभरणी करायचं आहे. आणि त्या दृष्टीनं सगळ्यांनी येऊन आज ज्या अडचणीत आपण गेलो, अनेक अडचणी त्याला आल्या, आज हे म्हटले सगळी मंडळी प्रत्येक जण त्याचं ते पंचवीस एनओसी लागणार होतं, प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी पडत होतं एनओसी आला. विजय आपला बाबा शिंदे साहेब ही सर्व आमचे जाधव साहेब ही सगळे मंडळी कलेक्टर तहसीलदार सांगितले की आम्हाला एनओसी लागणार, मग हे इकडे गेले. जे तहसीलदारांनी देखील खरं असतील, आज तहसीलदार देखील आले असतील, प्रांत देखील आले असते, पण बाबा अजून देखील अधिकाऱ्यांना बोलून एक मिटिंग घेतली, कारण का त्या अधिकाऱ्यांचं योगदान पण महत्वाचं आहे, त्या अधिकाऱ्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे. तात्काळ चोवीस तास त्यांनी वेळ दिला आणि अधिकाऱ्यांनी ही फाईल पळवली. ते मामलेदारांकडे कागद नव्हती कुठलीच, तर ती कागद तयार केली, फाईल तयार केली, प्रांतांनी तयार केली आणि प्रांताकडून कलेक्टर दिली. सानप नावाचे आपले अधिकारी आहेत, त्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये नायब तहसीलदार आहेत, त्यांनी सगळी तयारी केली आणि ही सगळं प्रचंड ताकदीनं ही कलेक्टरनी त्याच्यामध्ये परत आम्ही पालकमंत्र्यांची मिटिंग लावली होती. पालकमंत्री, कलेक्टर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी सगळे आम्ही बसलो होतो. त्यावेळेला देखील जिल्हा अधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी सांगितलं तात्काळ ही जागा त्यांनी ताब्यात द्या आणि पालकमंत्र्यांनी देखील योगदान फार मोठं आहे. पालकमंत्री देखील त्याच्यामध्ये सांगितले, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, ह्या सगळ्यांबरोबर सरकार राज्यामध्ये आपला आहे, आज केंद्र सरकारचं रोहिणी आपल्या खडसे आल्या त्या कोरे साहेब साहेबांनी सांगितलं पंधरा कोटी रुपयाची स्कीम आमच्या पंधरा कोटी या क्रीडा विभागात आणि ते देखील केंद्राकडे आणायचं आणि आपल्याला जास्तीत जास्त या क्रीडा त्यांनी ती योजना आम्हाला सांगितली. परवा त्याच्यामध्ये मी त्यांना विचारलं पालकमंत्र्यांना, त्या अधिकाऱ्यांना, पंधरा कोटीची स्कीम आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं कशा प्रकारची स्कीम होतं. आणि म्हणून त्या दृष्टीने आपल्याला हे जेवढे जेवढे फंड आपल्याला उपलब्ध करता येईल आणि एक भव्य अशा पद्धतीचं क्रीडा संकुल आणि स्टेडियम यामध्ये तात्काळ आपल्याला करायचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही जसं प्रयत्न केले तसं वर्षात दोन वर्षात व्हावं यासाठी तुमचं सगळ्यांचे योगदान, तुमचे सगळ्यांचे प्रयत्न आणि जेवढे जेवढे काम असतील, जेवढे जेवढे विकासाची कामं असतील ती आपल्या सर्वांच्या बरोबरीने करायचं आहे. गट तट राजकारण सोडा, आपण निवडणूक करू सगळे, निवडणुकीच्या वेळेला आपण सगळ्यांनी करू, पण इतर वेळेला आपल्याला विकास करून घ्यायचा आहे. आणि विकास होत असेल तर सगळ्यांनी ते आपण बाजूला सोडूया. आज जसं आपण सगळे एकत्र आलाय, मला फार आनंद झाला सगळ्या गटाचे, सगळ्या पक्षाचे. आता विके चव्हाण मला सर आणि सगळे सांगितलं की बाबा आम्ही जर राष्ट्रवादीचे आहे, आम्ही आमची मैत्री आहे पस्तीस वर्षापासून आम्ही एकत्र, परंतु कधी आम्ही त्याच्यामध्ये राजकारण आणलं लक्षात घ्या. आपण एकमेकाच्या विचाराने काम करणे म्हणजे आहोत आणि चांगल्या पद्धतीने काम करायचं. आज भरपूर लोकांना मदत केलेली आहे, करत करत राहिलेलं आहे, सगळ्यांचा पाठिंबा, सगळ्यांचा सहकार मिळालेला आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं आपण सर्वांनी मिळून एक संघपणानं हे लवकरात लवकर आपलं हे स्टेडियम इथं व्हावं आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू इथे यावे. आपले परवा आंतरराष्ट्रीय इथं राज्यस्तरीय आपल्या राज्य नाही आपल्या देश लेवलवरच्या खो खो सामने झाले इथं आपल्या गुरुकुलमध्ये, तिथे किती अडचणी आल्या, परंतु गुरुकुलनं उपलब्ध करून दिलं. आज राज्यस्तरीय सामने झाले खो खोची इचलकरंजीला प्रचंड मंडळी आली तिथं आणि आम्हाला म्हणजे आता आता सुरुवात होती तर आपल्याला अशा पद्धतीचं राज्यस्तरीय आंतरराष्ट्रीय खेळाडू देखील बोलवता येतील. सर्व लोक जर आपले नेते मंडळी आले तर आपला फायदा होत असा, तेव्हा उद्घाटनाचा निमित्त असतोय पण आपला फायदा करून घ्यायचा असतो, विकास करून घ्यायचा असतोय. आणि त्यासाठी सर्वांनी मिळून आपण काम करूया आणि ते लवकरात लवकर पूर्ण करूया एवढं सांगतो. तुम्ही माझ्याबद्दलच्या अतिशय आदराच्या भावना व्यक्त केलेला आहे. खरं मी निमित्त मात्र आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या सगळ्यांचे प्रयत्न, तुम्ही सगळ्यांनी केलेला उठाव, त्यामुळे हे चांगलं घडत असतंय. आणि म्हणून गट तट संपून जर आपण काम केलं तर विकास चांगला होतो. एकमेकाचा पाय ओढत गेलो तर कधीच विकास होत नाही, हे दाखवून दिलं या राज्याला वडगावनी. आपण सगळ्यांनी मिळून एक संघ राहिल्यामुळं आज आपल्या क्रीडा संकुल झालेला आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आणि हे सगळं राज्यात गेलं पाहिजे. आणि म्हणून तशा पद्धतीचं आपण एकमेकाच्या विचारानं आपण काम करत राहूया. कुठल्याही प्रकारच्या वडगाव शहरामध्ये पाच वर्षात चेहरा मोहरा बदलून दाखवायचं काम करणार. आपल्या रस्त्याचे प्रश्न असतील, आपल्या आता वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपलं हॉस्पिटल तर प्रश्न नाही, हॉस्पिटलचा प्रस्ताव दिलाय, आता मंजूर झालेला आहे तो, म्हणजे ते हा ते प्रस्ताव झालेला आहे, फक्त आता पाठपुरावा करून जसं इथं त्याला परत प्रस्ताव द्या हो, ऐकून घ्या. खरं वास्तविक कसं आहे, लोक नेमा प्रस्ताव पाहिजे मला, नुसतं तोंडी नको आहे. जसं आता क्रीडा संकुलाचं फायली गोळा केल्या, पाठपुरावा केला, तसं एक ऐकून घ्या. आत्ता परवा आपल्या स्मारकाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, जाधव आपल्या धनंजय दादांच्या स्मारकाला जवळजवळ पंधरा कोटी रुपये द्यायला तयार झाले. तुम्हाला ते प्रस्ताव द्या म्हणला. परवा आमचेच अधिकारी तिथं डेप्युटी कलेक्टर आहेत, हे डेप्युटी सेक्रेटरी आहेत, सहसचिव आहेत पवार म्हणून. आणि परवा यांच्या शिंदे साहेबांच्या लोकांनी सांगितलं तुम्ही ते स्मारकाचं तुम्ही ताबडतोब आम्हाला द्या. म्हणजे प्रस्ताव पाहिजे आणि अशा पद्धतीने प्रस्ताव आम्हाला द्या. आपल्याला त्या अनेक ठिकाणी शिवमध्ये बघा, आम्ही ते कल्लेश्वर तलावामध्ये तेवढं सुंदर केलं, आपल्याला करता येईल. तसं प्रस्ताव घेऊन आपण ते पाठपुरावा करूया. पत्रकारांचं योगदान, तुमचं सहकार्य प्रचंड तुमचं पाठीवर राहू दे, त्यामुळेच विकास घडणार. लक्षात घ्या, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं, तुमच्या सगळ्यांच्या विचारानं, त्यामुळं तुमचं योगदान महत्वाचं आहे. वेळोवेळी बातम्या दिल्या, वेळोवेळी त्याचा पाठपुरावा झाला आणि त्यामुळे सरकारने ती दखल घेतलेली आहे. तुमचेही मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांनीच एकमेकाबद्दलचा आदर, प्रेम, सद्भावना दाखवून हे कामासाठी एकसंघ झाले. सत्ता, संपत्ती, पैशाच्या पेक्षा देखील आपुलकीनं तुम्ही सगळे आला, त्यामुळे हे यश आलेलं आहे. आणि असं यश येण्यासाठी आपण सर्वांनी एकसंघ राहून काम करूया एवढं सांगतो. मग सत्कार केला.